जय महाराष्ट्र मंडळी. उद्धव ठाकरे यांची शिवसेना शिल्लक सेना, त्याचबरोबर ती उद्धव ठाकरे राजकारणातून संपतील आणि संपवण्याच्या उद्देशानेच सर्वात मोठी खेळी भारतीय जनता पक्षाने केली. त्यांचा पक्ष त्यांच्या सहकार्याच्या रूपानेच या ठिकाणी आणि मदतीनेच पक्ष फोडला. त्या ठिकाणी उद्धव ठाकरे, मातोश्री आणि धनुष्यबाण या समीकरणाची जी एक महाराष्ट्राला आगळी वेगळी ओळख होती तीच या ठिकाणी पुसण्याचा प्रयत्न केला. बाळासाहेब ठाकरेंचा धनुष्यबाण eknath Shinde यांना दिला. भारतीय जनता पक्षावरती अतिविश्वास ठेवून आज eknath Shinde यांचे सहकारी मात्र पश्चाताप करत असल्याची चर्चाही कुजबूज होताना दिसत आहे. त्याचं कारणही तसंच आहे. भारतीय जनता पक्ष ज्या पद्धतीने 2.5 वर्ष eknath Shinde यांच्यावरती या ठिकाणी कामकाज करत असताना शिंदेंनी कोणतेही निर्णय घेतले तरी त्याला समर्थन असायचं. मात्र आज वेळ वेगळी आहे, परिस्थिती बदलली, भारतीय जनता पक्षाला शिंदेची गरज राहिली नाही. अशातच आता शिंदेच्या सेनेमध्ये गेलेली मंडळी पुन्हा एकदा घर वापसी करू लागलेली आहेत. याच ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये इन्कमिंग जोरदार झाल्यामुळे अनेकांच्या स्थानिक आणि जुन्या कार्यकर्त्यांना जी निष्ठावंत होते त्यांनाही अडचणी सुरू झालेल्या आहेत. तर दुसरीकडे आता काँग्रेसचेही मंडळी फुटायला सुरुवात झाली. मात्र राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे, ठाकरे बंधू एकत्र येणार, महापालिकेमध्ये धमाका होणार याच उद्देशाने पुन्हा एकदा ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये जोरदार इन्कमिंग सुरू झालेलं आहे. ज्या ठाणे जिल्ह्याची या ठिकाणी eknath Shinde ठाणे जिल्ह्यामध्ये पूर्ण पकड असल्याचं बोललं जातं, त्याच ठाणे जिल्ह्यातून आता शिंदेंची सेना आणि भाजप फुटायला सुरुवात झालेली आहे. तर उद्धव ठाकरे यांच्याकडे जोरदार इन्कमिंग सुरू आहे. बातमी आहे थेट ठाणे जिल्ह्यातील नवी मुंबईमधून. नवी मुंबईचे या ठिकाणी विधानसभेचे उमेदवार MK Madavi यांच्या नेतृत्वाखाली शेकडो पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी शिवबंधन हातात बांधलेले आहे. मातोश्री या ठिकाणी कार्यकर्ते आणि पदाधिकारी काँग्रेस, त्याचबरोबर ती राष्ट्रवादी आणि महत्त्वाचं म्हणजे शिंदे यांच्या सेनेमध्ये गेलेले यांनी पुन्हा एकदा घर वापसी केलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी पुन्हा एकदा घरी परतत असताना आनंद द्विगुणित झाल्याचं कार्यकर्त्यांनी म्हटलं आहे. येणारा काळ उद्धव ठाकरेंसाठी हा अतिशय चांगला आहे असंच आता सध्या तरी चित्र समोर स्पष्ट होताना दिसत आहे. येणाऱ्या काळामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा जोमाने पुढे जाईल असा विश्वासही कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेला आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.